Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. 4 जून आज या अंबड या ठिकाणी वेअर हाऊस या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सकाळी 8पासनं मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण दिंडोरी लोकसभेचा विचार जर केला तर त्यामध्ये पहिल्या फेरी अखेर भास्कर भगरे यांनी 1260 मतांनी आघाडी घेतलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये भारती पवार यांना 22,183 मतांची आघाडी होती. भास्कर भगरे यांना 23,483 मतांची आघाडी होती आणि दुसऱ्या फेरीमध्ये भारती पवार यांना 65,879 एवढ्या मतांनी आघाडीवर होत्या त्या. आणि नंतर भास्कर भगरे यांना 70,604 मतांची दुसऱ्या फेरीमध्ये आघाडी मिळालेली आहे. त्यामध्ये मालती थविल ज्या आहेत त्या 1,168 या मतांनी त्या आघाडीवर होत्या. चौथ्या फेरीचा विचार केला दिंडोरी लोकसभेचा तर तो असा आहे, त्यामध्ये भारती पवार 87,195 मतांनी आघाडीवर आहेत. भास्कर भगरे हे 94,184 मतांवर ते आघाडीवर आहेत चौथ्या फेरीमध्ये. त्यामध्ये मालती थविल जे आहेत त्या 4,157 मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहेत. आता आपण जाणार आहोत नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर तो त्याचा कल पहिल्या फेरीपासून तर आता चौथ्या फेरीपर्यंत असा आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीमध्ये राजाभाऊ वाजेंनी देखील आघाडी घेतली होती आणि दुसऱ्या फेरीमध्ये राजाभाऊ वाजेंची आघाडी कायम ठेवत त्यांनी 59,668 मतांची आघाडी घेतली होती. त्यामध्ये हेमंत गोडसे यांनी 40,125 मतांची आघाडी त्यामध्ये घेतली होती. तसेच करण गायकर यांना 2,968 मतांवर ते आघाडीवर होते. तसेच तिसऱ्या फेरीचा आपण विचार केला तर हेमंत गोडसे 58,218 मतांची त्यांना आघाडी आहे. राजाभाऊ वाजेंना 88,000 मतांची आघाडी आहे. करण गायकर यांना 4,660 मतांची आघाडी आहे आणि त्यामध्ये शांतिगिरी महाराजांना 10,161 मतांची आघाडी आहे. ही नाशिक लोकसभा मतदारसंघाची चौथ्या फेरीपर्यंत मतमोजणीची प्रक्रिया चालू आहे आणि त्यामध्येच आपण वेळोवेळी प्रत्येक फेरीच्या अपडेट आल्यानंतर महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या दर्शकांना आपण वेळोवेळी अपडेट देणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.